नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सोयाबीन ऐन पावसामध्येच काढायला येते काय की असं वाटायला, कारण ह्या वर्षी पाऊस तर काही दम देईना. आता सोयाबीन तर छान आल्या तर आमच्याकडं तर, पण ते पावसामुळं लय नुकसान होलं आहे. कारण पाऊस एवढा पडायला की बस आता काढायला पण काढू देते का नाही हे सुद्धा कळना गेले. आता हे आपण टोकन केलेलं आहे. आपण आता असे भरपूर व्हिडिओ बनवले त्याचे टोकनचे, कसं काय नाही. आता हे लागण बघा, एवढ्या ह्याच्यापर्यंत मी तुम्हाला असं दाखवायचं नव्हतं कधी. बघा हे लागण बघा कशी आहे बघा. आता जरा पानं पिवळे पडले तर त्याच्यानं जरा शेंगा जास्त दिसायला. आता अगोदर हे एकदम असं पॅक झालं होतं, त्याच्यामुळे शेंगा पण आणि पानं पण हिरवेच चांगले होते, मग ते दिसत नव्हतं व्यवस्थित. आता पानं वरच्यावर पिवळे पडून झडायले तर माझ्या मते अजून आठ दहा दिवस बी म्हण नाही, नाही चांगलं पंधरा दिवस लागेल. आठ दहा दिवस तर कसं, कारण अजून लई हिरवं आहे. आता बघा की उद्याच्याला सोयाबीनला तीन महिने कंप्लीट झाले. हे पीक आहे शंभर ते एकशे पाच दिवसाचं, म्हणजे बरोबर अजून पंधरा दिवस धरले तर एकशे पाच दिवस होतात, म्हणजे पूर्ण पाला झडाय. आणि मग नंतर अजून चार पाच दिवस जाईलच. आणि ते आता अजून पावसाच्या मनावर राहिलं काढायचं, कारण त्यानं जरा साईड दिली तरच काढणार आहे ना. बघा बाई, आता आपलं ह्या वर्षी फर्स्ट टाईमच केलेलं आहे, बघू काय काय होतंय आता, कसं निघतंय बघू. अशी तर छान आली आहे. दसऱ्याच्या अगोदर खळे, फक्त सोयाबीनला भावच नाही एवढंच कोड आहे. पिकवून तर काय, आपल्याला फक्त पिकवताच आले. पंच्याहत्तर वर्षात आपण म्हणजे स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं, पिकवाया नंतर आपल्याला चांगलं येऊ लागले. आता फक्त विकायचंच कळना गेले, कारण आपल्या हातातच नाही ना विकायचं. एवढंच एक नशीब आपलं खोटं आहे बघा. आपल्या हातात असतं ना विकायचं, मग ह्या लोकांना दाखवलं असतं. प्रत्येक गोष्टीचा भाव वाढते पण आपल्या सोयाबीनचा नाही वाढत, बरोबर आहे का? कचरा करून ठेवला आहे सगळा. आता तर आठ दहा वर्षाखालचा भाव म्हणजे हीच होता ना, चार हजार चार हजारच्या आसपास. दहा वर्षात काय नाही वाढलं असेल विचार करा. म्हणजे आमचा टाईम आला की म्हणजे आपला कोण विचारच करत नाही, सगळे तर बोंबलतात जे करायला ते शेतकऱ्यासाठी करायला, आणि ॲक्च्युअलमध्ये खरं कोण काहीच करत नाही.
बघा छान आले ना. एकच बॅग पेरून बघितली आपण यावर्षी ह्याच्यात, आणि ते वरल्या वर पण आहे थोडं, या दोन्हीत. बघू आता कसं निघते काय. चला धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी केले नसेल त्यांनी. आपण असेच शेतीबद्दलच्याच माहितीचे व्हिडिओ टाकत असतो. जेवढी मला माहिती आहे मी तेवढंच शेअर करतो. खोटं बोलून वगैरे असं काही एक्स्ट्रा नाही. जेवढं आपल्याला कळतं आहे, मी स्वतःच ह्या शेतामध्ये राबतो. म्हणजे असे भरपूर शेतकरी आहेत की बाबा काही ठिकाणी अडचणी येतात, मग ते आपल्या व्हिडिओमुळं त्यांचा फक्त त्यांना माहिती भेटणार आहे की बाबा थोडं का होणार सल्ला भेटल्यासारखं होईल, एवढंच. धन्यवाद.